हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला येतोय चौथ्या दिवशीचा, कारण तिसऱ्या दिवशी भरपूर पाऊस असल्यामुळे गरबा काही झाला नाही. तर हा चौथ्या दिवशी आमची थीम होती महाराष्ट्रीयन. तर त्या दिवशी आम्ही फेटा लावलेला होता रेड कलरचा आणि व्हाईट कलरची ओढणी, रेड कलरची लॅगिन आणि रेड कलरची ओढणी. तर अशा प्रकारे आमचा ड्रेस होता, तुम्हाला दिसेलच पुढे. खूप छान दिसत होतो आम्ही सगळे फेट्यावरती. आणि बघा माझा फेटा पण बांधून देत होते ते काका, तर मी थोडंसं शूट केलं स्टार्टिंगला. खूप छान दिसत होतो आम्ही सगळे फेटा वगैरे लावून. बघा आता किती मस्त दिसतोय. नथ पण घातली होती आम्ही आणि प्युअर असं महाराष्ट्रीयन लुक दिसत होता आमचा आणि खूप छान दिसत होतं सगळे. आणि मस्त गरबा पण झाला. नंतर थोडं पावसामुळे चिखल वगैरे झालेलं होतं, पण मजा आली आम्हाला गरबा करायला. आणि त्या दिवशी आम्ही कृषिकाला सीता बनवली होती. बघा कृषिका ती आता चॉकलेट खाती आहे. सगळे तिच्यासोबत खेळत होते, तिला मजा येत होती त्यांच्यासोबत खेळायला. आणि इकडे हा आमचा राम आणि हनुमान असे आम्ही तीन कास्ट बनवलेले होते. तर आज या थीमला या तिघांचाही नंबर आलेला होता, तिघांनाही प्राईज मिळालं. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच सगळे प्राईज डिस्ट्रीब्युशनपर्यंत दाखवलेलं आहे मी. तर बघा आता कृषिका ते कानातलं लावू देत नव्हती, ती रुही तिला लावून देत होती, पण ती लावायला थोडा त्रास देत होती आणि पण नंतर रुहीनी लावून दिलं तिला व्यवस्थित. आता बघा गरबा वगैरे स्टार्ट झालेला होता, थोडा खूप आवाज होता तिथे डीजेचा, त्यामुळे सगळं व्हॉइस ओव्हर करून सांगावं लागतंय. तर बघा खूप मस्त दिसत होत्या. इकडे साई गरबा ग्रुप होता, त्यांचं पण ते महाराष्ट्रीयन पातळ वगैरे थीम होती. आणि आम्ही फेटा, व्हाईट कुर्ती, रेड लॅगिन आणि रेड ओढणी अशी आमची थीम होती. आता इकडे बघा मस्त आम्ही अरेंज करत होतो सगळ्यांना, राम सीता आणि हनुमान कसे बसतील हे बघत होतो, कारण आम्हालाही गरबा नंतर स्टार्ट करायचा होता. तर बघा त्यांना आता किती छान व्यवस्थित आम्ही थोडा वेळ बसवूनच ठेवलं होतं, कारण जजेसना यायला वेळ होता, ते सेकंड किंवा थर्ड राऊंडला यायचे, त्यामुळे त्यांना आम्ही बसवूनच ठेवलं. त्यानंतर मग जेव्हा जजेस वगैरे येतात तेव्हा त्यांना आम्ही थोडा वेळ उभं ठेवलेलं होतं. छोटे असल्यामुळे जास्त वेळ तर काही उभे राहू शकत नव्हते, तर तेही थकून गेले होते. आणि आमचा पण बघा आता गरबा वगैरे थोडासा करून झालेला होता. त्यानंतरचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे मी. आणि आता बघा यांना पण पोरांना भूक लागलेली होती, तर माझ्या मिस्टरांनी फ्रुटी वगैरे आणून दिली होती सर्वांना. तर बघा हनुमान पण फ्रुटी पितोय, आपली सीता म्हणजेच कृषिका पण फ्रुटी पिती आहे. तर रामला काही बरं नव्हतं, त्यामुळे त्याच्या मम्मीनी काही फ्रुटी पिऊ दिली नाही. आणि बाकी आम्ही सगळे उभं होतो, त्यांच्याशी गप्पा मारत होतो ते, कारण भरपूर वेळ झाला होता ना, त्यामुळे त्यांना पण खूप थकल्यासारखं झालेलं होतं.
आणि ते इतके सुंदर दिसत होते की सगळे त्यांचे फोटो काढून घेऊन जात होते. खूप छान वाटत होतं त्यांना बघून पण आणि सगळ्यांनी त्यांचे फोटोज वगैरे काढून नेले. आणि तुम्हाला हे व्हिडिओ यूट्यूबवरती नक्कीच पाहायला मिळेल, तुम्ही नक्की बघा यूट्यूबवरती माझ्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघा आता प्राईज डिस्ट्रीब्युशनची वेळ आली होती आणि क्रिशिका, आपला राम आणि हनुमान हे तिघांनाही आमच्या थीममधून प्राईज मिळालेलं होतं. यांना स्कूल बॅग मिळाली होती, तुम्हाला दिसेलच पुढे काय आहे तर. तर खूप छान होती. आता क्रिशिका पण ती स्कूल बॅगच घेऊन जाते आहे. आणि चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण सगळं व्हॉइस ओव्हर करूनच सांगावं लागतंय. आणि इकडे बघा विठ्ठल रुक्माई पण खूप सुंदर दिसत होते, त्यांना पण प्राईज मिळालेलं होतं. क्रिशिका दाखव मला.
बॅग मिळाली वाटते. बॅग आहे का म्हणून लागत होतं मला. हा पहा बरं, गेले प्राईज मिळाले की नाही टुकटुकला? पहा बरं, गेले प्राईज मिळालं टुकटुकला. अगं बाई, प्राईज मिळून गेलं टुकटुकला छान. अगं बाई, धग्ग बाई.
वा छोटा भीम, मस्त मस्त स्कूल बॅग मिळाली क्रिशिकाला, मज्जा आहे. आता स्कूलमध्ये हीच नेणार का क्रिशिका? कशी आहे ग परी?
याच्यात कॉपीज ठेवायची.
कॉपीज ठेवायची. वाव, तू कशी आहे ग बॅग क्रिशिका?
हे बघा,
तुला आवडली? आवडली?
माझी फेवरेट.
तुझी फेवरेट. हे बघा क्रिशिकाला गिफ्ट मिळाला आज गरब्यामध्ये. काय मिळालं ग? बॅग मिळाली. गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला तर आज आहे पाचवा दिवस नवरात्रीचा. तर आज जायचं आहे आम्हाला गरबा करायला. तर आज आहे आमचा महाराष्ट्रीयन लुक. तर आज शिवाजी महाराज, जिजामाता आणि तुळजाभवानी बनवलेली आहे आम्ही. आणि आम्ही बाकी सगळ्या लेडीज मग असं पातळ वगैरे घालून रेडी झालेलो आहोत. कसं दिसतोय आम्ही नक्की सांगा. आणि क्रिशिका आणि छोटे छोटे मुलं जे आहे त्यांना मावळे बनवलेले आहे, तर ते पण तुम्हाला दिसतील. ग्राउंडवर जाऊ आपण, सगळे भेटू ग्राउंडवरती जाऊन. तुम्हाला सगळ्यांचा लुक दाखवते, खूप आवडेल आणि नक्की एन्जॉय करा. तुम्हाला पण नवीन नवीन आयडियाज मिळेल. अजून 4 दिवस वेळ आहे, तुम्ही पण करू शकता तुमच्या ग्राउंडवरती जाऊन. तर चला आता मयुरी तयारी करते आहे आणि माझी तयारी झाली आहे. मी तुम्हाला माझा लुक पण दाखवते पूर्ण. तर आपण पहिले ग्राउंडवर जाऊ आणि मग भेटू. चला तर आता बघा आम्ही मस्त ग्राउंडवरती आलेलो आहोत. तुम्हाला हा पाचव्या दिवशीचा व्हिडिओ येतोय. तर आम्ही मस्त पातळ वगैरे घातलेलं होतं सगळ्यांनी. बघा ग्राउंडवरती पण खूप गर्दी झालेली होती. ॲक्च्युली खूप शूट करायला काही वेळ मिळत नव्हता, कारण खूप घाई व्हायची घरून स्वयंपाक करून मग परत सगळं रेडी व्हा आणि मग ग्राउंडवरती या. तर आणि परत क्रिशिका पण थीममध्ये असल्यामुळे तिला पण सगळं तयार करायला पण वेळ नव्हता मिळत, तर खूप घाई व्हायची. तर बघा इथे आम्ही आता ही जिजामाता पण बनलेली होती शरयू, आणि मस्त छोट्या छोट्या मुलांना आम्ही मावळे वगैरे बनवलेलं होतं. हे बघा ललिताची मुलगी आहे तनू, खूप सुंदर दिसतीये ती पण. तर अशा प्रकारे सगळे बनले होते. क्रिशिकाला ती टोपी थोडी हेवी होत होती म्हणून आम्ही काढून ठेवलं होतं. त्यानंतर आमचा गरबा वगैरे स्टार्ट झाला. त्यानंतर जजेस सगळे आमच्या ग्रुपमध्ये येऊन मस्त त्यांनी डान्स वगैरे केला आणि त्या दिवशी आमच्या ग्रुपला प्राईज पण मिळालं सगळ्या ग्रुपला. पण नेमकं त्या दिवशी पावसाने खूप गोंधळ केलं, त्यामुळे प्राईज त्या दिवशी न देता दुसऱ्या दिवशी दिलं. तर ते काही मला शूट करता आलं नाही, पण आमची थीम खूप सुंदर होती. त्या दिवशीच मिळालं असतं तर तुम्हाला सगळं नक्कीच दाखवता आलेलं असतं. पण हा आम्ही थोडासा रील शूट करत होतो, ते पण मी तुम्हाला दाखवते आहे. माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये जाऊन बघा, रील नक्की टाकली आहे मी तिथे आणि त्याला भरपूर व्ह्यूज पण आलेले आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. आणि परत तुम्हाला पुढचे व्हिडिओ पण नक्की येतील. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही खूप छान छान व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवतोय आम्ही. काय थीम आहे, काय कसं काय, तर नक्की एन्जॉय करा. तुम्हाला पण आवडत असेल आमचा व्हिडिओ तर बाय बाय.